नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. यंदाच्या उन्हाळा हंगामात म्हणजेच एप्रिल ते जून या 3 महिन्यांमध्ये देशाच्या बहुतांशी भागात कमाल तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. म्हणजेच ऊन यंदा तापदायक ठरणार आहे. हे 3 महिने महाराष्ट्राच्या बहुतांशी भागात उन्हाचा चटका तापदायक ठरणार आहे. शिवाय राज्यात तीव्र उष्णतेच्या लाटा देखील येईल असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. एप्रिल महिन्यात महाराष्ट्र अधिक तापणार तर आहेच, शिवाय पावसाचा देखील अंदाज आहे. दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. तर विदर्भासह उर्वरित महाराष्ट्रात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलेलं आहे. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये एप्रिल महिन्यात एकीकडे ऊन आणि दुसरीकडे सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी उन्हाळी हंगामातील म्हणजेच एप्रिल ते जून या 3 महिन्यातील तापमानाचा अंदाज सोमवारी जाहीर केला. देशाच्या बहुतांश भागात किमान तापमानही सरासरीच्या वरच राहण्याची शक्यता अधिक आहे. एप्रिल महिन्यात राज्यासह देशाच्या बहुतांशी भागात कमाल तापमान सरासरीच्या वर राहण्याची शक्यता आहे. यात सलग 2 ते 5 दिवस कालावधीच्या उष्ण लाटा अनुभवायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. उत्तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तीव्र उष्ण लाटांचा इशारा देखील देण्यात आला आहे. तर मराठवाडा आणि विदर्भातही काही प्रमाणात उष्ण लाटा दिसून येतील. गुजरात तसंच पूर्व किनारपट्टी आणि पूर्व भारतातही उष्ण लाटांचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तर देशात सरासरी इतक्या म्हणजेच 88 ते 112% पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात सरासरी ते सरासरीपेक्षा अधिक पावसाची, तर विदर्भासह उर्वरित महाराष्ट्रात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता असल्याचं देखील हवामान विभागानं स्पष्ट केलं आहे. आता एप्रिल ते जून या 3 महिन्यांच्या कालावधीत दक्षिण द्वीपकल्पाचा उत्तर आणि पूर्व भाग, मध्य पूर्व आणि वायव्य भारतामध्ये उष्णतेच्या लाटा येण्याची शक्यता अधिक आहे. एप्रिल ते जून महिन्यात सर्वसाधारणतः 2 ते 4 दिवस कालावधीच्या उष्ण लाटा अनुभवायला मिळणार आहेत. गुजरात, मध्य महाराष्ट्रासह पश्चिम भागात उष्ण लाटांचे दिवस अधिक राहण्याची शक्यता अधिक आहे. यात राजस्थान, गुजरात, हरियाणा, पंजाब, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिशा, तेलंगणा, आंध्र प्रदेश, उत्तर कर्नाटक आणि तामिळनाडूमध्ये तीव्र उष्ण लाटांची शक्यता जास्त आहे. विषुववृत्तीय प्रशांत महासागरात सध्या सौम्य लानिना स्थिती असून पाण्याचे तापमान तटस्थ स्थितीकडे जात आहे. सध्या प्रशांत महासागराच्या पूर्व आणि पश्चिमेकडील भागात सरासरीपेक्षा अधिक तर मध्य भागात सरासरीपेक्षा कमी तापमान आहे. मान्सून हंगामात म्हणजे पावसाळ्यात प्रशांत महासागराच्या पृष्ठभागाचे तापमान ना लानिना ना एल निनो म्हणजेच तटस्थ राहण्याची शक्यता अधिक आहे. हिंद महासागरातील इंडियन ओशन डायपोल अर्थात IOD स्थिती तटस्थ असून मान्सून हंगामात तटस्थ किंवा ऋण म्हणजेच निगेटिव्ह स्थितीत राहण्याची शक्यता जास्त आहे. आता हवामान विभागानं पुढच्या 3 महिन्यांचा म्हणजे उन्हाळ्याचा जो काही अंदाज दिला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपल्या भागामध्ये सध्या उन्हाचं प्रमाण कसं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, तापमान तसंच इतर सरकारी योजनांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.